वादात अडकलेलं जनसुरक्षा विधेयक आज विधानसभेत मांडलं जाणार आहे. या विधेयकावर आक्षेप घेतल्यानंतर महसूल मंत्री chandrashekhar bawankule यांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत केली होती. या समितीचा अहवाल काल विधानसभेत टेबल करण्यात आलाय. या विधेयकावर अनेक संघटनांनी आक्षेप घेतला होता. आज हे विधेयक मांडल्यानंतर विरोधकांची काय भूमिका असेल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आणि या संदर्भात काही महत्त्वाचे मुद्दे आपण बघूयात. जनसुरक्षा प्रस्तावित कायद्यातील तरतुदी नेमक्या काय आहेत आपण पाहतोय. अंतर्गत सुरक्षेला धोका पोहोचवणाऱ्या संघटना बेकायदेशीर जाहीर करता येतील. त्या संस्थांचं कार्यालय, संपत्ती जप्त करता येईल, खाती गोठवता येतील. संघटनेला बेकायदेशीर ठरवण्याचा अधिकार हायकोर्ट न्यायाधीशांच्या समकक्ष तीन सदस्यीय सल्लागार मंडळाला असेल. सल्लागार मंडळाच्या शिफारसीनंतरच संबंधित संघटनांना बेकायदेशीर जाहीर करता येईल. डीआयजी रँक अधिकाऱ्याच्या परवानगीनेच गुन्हे दाखल करता येतील. किमान पोलीस उपनिरीक्षक दर्जाचा अधिकारीच गुन्ह्याचा तपास करेल. अतिरिक्त पोलीस महासंचालक दर्जाच्या अधिकाऱ्याच्या परवानगीनेच आरोपपत्र दाखल करता येईल. संघटनेवर बंदी घातल्यावर नवी संघटना स्थापन केल्यास नवी संघटना ही मूळ संघटनेचा भाग मानली जाईल.